मॉर्निंग सर्वांना, शुभ सकाळ. तर सकाळचे वाजलेले आहेत 8:30. तर आता माझी आंघोळ वगैरे सगळं झालेले आहे. एक कानातलं पडलंय. तर आता नाश्ता, जेवण वगैरे सगळं झालंय बनवून, पाहू शकता. मला आहे उपवास, त्याच्यामुळे शेंगदाणे भाजलेत. शेंगदाणे असे पण मी भाजून ठेवत असते. जेवण वगैरे माझं बनवून झालं आहे. तर आज आहे माझ्या मुलीचा रिझल्ट. तर आता 9:30 ते 10पर्यंत मुलींचा ठेवलेला आहे. आणि आता माझं कपडे वगैरे सगळं झालं आहे, आता फक्त भांडे बाकी आहेत. चहा वगैरे प्यायचा, देवपूजा करायची आणि मग जायचं. तुम्हाला मी दाखवीन माझ्या मुलीचा रिझल्ट काय आला आहे, मला पण माहीत नाही. आल्यावर तर तुम्हाला नक्कीच दाखवीन. तर चला भेटू. फायनली आलेली आहे मी घरी. रिझल्ट लागलेला आहे. तर काय लागलं ते तुम्हाला त्याच्यासाठी मी दोन चॉकलेट आणलेली आहे तिला. तर समजून जावा रिझल्ट कसा लागला असेल. आपण आता तिची रिॲक्शन बघूया. आपण ती झोपलेली आहे, तिला उठवू आपण आणि मग बघू. मॅडम उठलेल्या आहेत आमच्या, तर ह्या मॅडमला आपण देऊया चॉकलेट. तर आता हा रिझल्ट पाहू शकता लागलेला आहे. हा तिचा रिझल्ट आहे. खूप छान रिझल्ट लागला ह्या वेळेस तिचा. गेल्या वर्षी थोडासा कमी होतं तिला आणि जरा म्हणजे अभ्यास पण ती एक्झामला, 2-3 एक्झामला खूप वेळा आजारी पडली.